आपण पाहतात सामान्य जनतेचा सा आवाजी टीव्ही न्यूज चॅनल आहे आपल्याला प्रत्येकाला वाटत तुमच्याकडे आता प्रॉपर्टी आहे दे। एखाद्या लाखाची प्रॉपर्टी असेल दहा कोटीची असेल तुम्हाला वाटत असेल मला टेन्शन घ्यायचं काही काम नाही माझं पोरग काय करायची करू दे आपल्या बाप्पाची पहिली म्हण असत्या सात पिढ्यानं बसवून खाल्ल्या तर माझं संपणार नाही असं कोण तुमचं पप्पा म्हणतात का तुम्हाला कधी म्हणलं तर अजिबात ऐकायचं नाही लक्ष ठेवा पालकांना तुम्हाला सांगतो तुमचं भविष्य तुम्हाला एकर जमीन घेऊन माझं भविष्य सुरक्षित आहे मी एफडी लाखाची माझे भविष्य सुरक्षित आहे तुम्हाला आज सांगतो तुमचं खरं भविष्य जर काय असेल तर तुमची पोर आहेत लक्ष ठेवा आपलं खरं भविष्य आपली पोर आहेत आणि याला जर घडवायचं असेल लक्ष ठेवा तुम्ही काय केलं आज पालक मीटिंग पालकांना कंपल्सरी केलं ज्यावेळी पालकांना पण कंपल्सरी करतोय किती पालक येतात मी प्रत्येक शाळेमध्ये बघतो पालक येत नाही पालकांना वाटतं मी राबतोय माझ्या पोराला शाळेत पाठवतोय या ठिकाणी आलं माझ्या पोराला शाळेत सोडलं शाळेची फी भरली माझी जबाबदारी संपली ते शिक्षक जाणं पालक मुलं जाणं माझ्या पोराला फक्त चांगलं घडवून द्या माझ्या पोराला डॉक्टर घडवा माझ्या पोराला वकील घडवा माझ्या पोराला इंजिनियर घडवा पण लक्षात ठेवा पालकांना घडवण्याची जी प्रक्रिया आहे ती पहिल्यांदा आपण समजून घेतली पाहिजे तोपर्यंत तुमचं पोरग घडणार नाही आता घडवण्याची प्रक्रिया काय आहे बघा तुम्ही एखाद्या मूर्ती काढाकडे जाता त्याला एक दगड घेऊन दगड नेऊन देता आज सांगता मला एक चांगली मस्त पैकी मूर्ती घडवून दे दुसरं आपण काय घडवतो एखाद्या लोहाराकडे जाता लोखंडाचा तुकडा घेता त्याला देता म्हणता मला तो चांगला अवजार घडवून दे एखाद्या सोनाराकडे जाता जुन्या सोन्याचा दागिना देता त्याला देता हातामध्ये मला एक चांगला दागिना घडवून दे माता भगिनी शंभर टक्के जात असतील सोनाराकडे जाता एक जुना दागिना देता बरोबर आहे अगदी तसंच तुम्ही काय केलंय या पोरग्याला तुमच्या मातीच्या गोळ्याला लोखंडाच्या गोळ्याला कच्च्या सोन्याला या शाळेमध्ये आणलंय इथे एक मूर्तीकार आहे ज्याला शिक्षक म्हणतात त्याच्या ताब्यामध्ये तुम्ही त्याला दिलं आणि त्यांना सांगितलं मला यातून एक डॉक्टर घडवून द्या इंजिनियर घडवून द्या वकील घडवून द्या चांगला पोरगा घडवून द्या तुम्ही त्यांच्याजवळ आणून सोडलं बरोबर आहे इथंपर्यंत ठीक आहे तुम्हाला प्रत्येकाला वाटते माझं पोरग काहीतरी चांगलं घडावं आणि घडवायचं काम शिक्षकांनी करावं लक्षात ठेवा ती घडवण्याची प्रक्रिया अगोदर समजून घ्या तुम्ही मूर्तीकाराकडे जाता मूर्ती देता मूर्तीकार करतो मूर्ती घडवताना पहिल्यांदा हातोडी घेतो शनी घेतो त्या त्या दगडावरती घाव घालतो ठक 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 करून त्या दगडामध्ये जो नको असलेला भाग अगोदर बाजूला काढून टाकतो मग त्याला ते सुंदर अशी मूर्ती दिसते एक एक भाग निघत जातो त्याला हवं तेवढं ठेवतो की ज्या ती मूर्ती सुंदर दिसेल हवा तो भाग ठेवतो मग मूर्ती तयारी होते एखाद्या तुम्ही लोहाराकडे जाता लोखंड लोहार काय करतो अगोदर ते लोखंड तुमचा घेतो आगीमध्ये तप्तपणे तापवतो बाहेर काढतो त्याच्यावरती घाव घालतो पुन्हा तापवतो पुन्हा घाव घालतो जोपर्यंत तुमच्या त्या लोखंडाला एखाद्या अवजाराचा आकार येत नाही तोपर्यंत तो घाव घालत असतो एखाद्या सोनाराकडे तुम्ही जुना दागिना देता सोनार काय करतो बघा मी सोनार आहे म्हणून तुम्हाला सांगतो ज्यावेळी तो दागिना सोनाऱ्यानं जुना देतात सोनार आगी भट्टीमध्ये घेऊन जातात एक भट्टी असते सोनं गाळायची त्या भट्टीमध्ये नेतात त्या सोन्याच्या डबल त्याच्यामध्ये चांदी टाकली जाते एक हजार सेल्सिअसला बघा पुराण शंभर डिग्री सेल्सिअसला पाणी उकळतं एक हजार डिग्री सेल्सिअसला सोनं उकळतं त्या एक हजार डिग्री सेल्सिअसला सोन्याला तापवलं जातं ताप पाण्यामध्ये फुल्या ओतल्या जातात पुन्हा ज्या ऍसिडचा एक थेंब चेहऱ्यावरती पडला चेहरा उद्रुप होतो ज्या ऍसिडचा एक कप झाडाच्या बुंद्यात टाकला झाड जळून जातं त्या ऍसिड मध्ये त्याला तीन वेळा उकळलं जातं मग त्या सोन्याची माती होते ती माती झालेली पुन्हा तापवून पुन्हा एक हजार डिग्री सेल्सिअस त्याचं तापमान नेऊन जेव्हा त्या सोन्याला वितळलं जातं तेव्हा ते चोख सोनं होतं आणि त्याला हवा तसा आकार देता येतो हवा तो, तो दागिना घडवता येतो मला सांगा घडवण्याची प्रक्रिया सोपी नाही तुम्ही काय करायचंय मूर्तिकाराकडे मूर्ती घेऊन दगड घेऊन जायचं चा, मला छान पैकी मूर्ती घेऊन पाहिजे पण लक्षात ठेव याला हातोडी मारायची नाही छणी मारायची नाही लोहाराकडे घेऊन जायचं लोखंड याला तापवायचं नाही मला अवजार बनवून पाहिजे सोनाराकडे जायचं सांगायचं जा जा हे जा, सोनं वितळायचं नाही मला सोनं घडवून पाहिजे शक्य आहे का बालकानो मग इथं जे मूर्तिकार बसले आपल्या वेळेस होते मूर्तिकार प्रत्येकाच्या हातामध्ये एक छडी नावाची हातोडी आणि छणी होती की त्यानं मुलाच्या मध्ये जो अवगुण आहे नको असलेला भाग पूर्वी हा मूर्तिकार म्हणजे शिक्षक मारून मारून पोरांना त्याच्यातील अवगुण काढून टाकत होता आणि पहिली कोरग सातवी आठवी दहावीला ला, ला जाईपर्यंत एक सुंदर अशी मूर्ती घडत होत पूर्वी आता शासनानं त्यांच्या हातातून ती छेनी आणि हातोडा काढून घेतलेला आहे म्हणजे शासनानं बंदी घातलेली आहे कोराला मारायचं नाही कोराला रागवायचं नाही कोराला अपमान होईल असं पण काही बोलायचं नाही त्यामुळं त्या मूर्तिकाराकडून अपेक्षा करू नका कारण जर जर त्या मूर्तिकारानं छनीचे घाव घातले नाहीत मूर्ती घडणार नाही शिक्षकांना मारण्याचा अधिकार नाही मग आपल्याला ना, जर आपली पोरं घडवायची असतील ती हातोडी आणि छनी पालकानो आपण हातामध्ये घेतली पाहिजे तुम्ही तुमच्या मुलांच्याकडं लक्ष दिलं पाहिजे तुम्ही घरी गेल्यानंतर तुम्हाला काय वाटतं पोरगा शाळाचा विषय संपला विचार करा आपलं भविष्य एक गाडीचा ड्रायव्हर आहे गाडी बीएमडब्ल्यू आहे एक कोटीची गाडी नाही एकाकडे एट हंड्रेड गाडी आहे एट हंड्रेड गाडीचा ड्रायव्हर रोज त्या गाडीला पुसतो मस्त पैकी वेळेवरती आईल बदली करतो चालवतो ए बीएम डब्ल्यू चा ड्रायव्हर आहे त्याकडे बघत नाही माझी गाडी भारीतली आहे कशी बी खड्ड्यात घालायला लागला एका वर्षामध्ये तुमची बीएम डब्ल्यू कामाला येणार आहे आणि ती छोटी असणारी एट हंड्रेड वीस वर्ष चाललं तरी काय होणार नाही अगदी जसं तुमच्या प्रॉपर्टीचा ड्रायव्हर तुमचा पोरगाय लक्ष ठेवा तो पोरगा जर चांगला निघाला त्या पोरा जर वळण चांगलं लागलं तर तुमची छोटी का गाडी असे ना तुमची प्रॉपर्टी छोटी जरी असली शेवटपर्यंत पोरगा तुमची वाढवत नेणार आहे आणि जर ड्रायव्हर गाडीचा ड्रायव्हर जर बिगड बिघडला गाड़। गाडू गाडीचा ड्रायव्हर दारोडे निघाला गाडीचा ड्रायव्हर गुटखा खाणारा निघाला गाडीचा ड्रायव्हर बेसनी निघाला गाडीचा ड्रायव्हर चुकीच्या संकेत लागून गुंड झाला तुमच्या प्रॉपर्टीची गाडी लांबण्याचं सोडा हाईट इथं डबऱ्यात घराला वेळ लावणार नाही त्यासाठी आपलं भविष्य जर सुधारायचं असेल पालकानो मातानो भगिनीनो आपल्या संध्याकाळ झाल्यानंतर कमीत कमी एक तास वेळ आपण आपल्या पालकांना आपण आपल्या मुलांना दिलाच पाहिजे विठ्ठल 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 Let's